आपल्याबरोबर या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत. दादा, आगामी ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याच्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आमचं काम चालू आहे की काय होईल, तुम्हाला काय वाटतं की बाळासाहेब थोरात जे तुमच्या संगमनेर तालुक्याचे माजी आमदार चाळीस वर्ष होते, त्यांच्या माध्यमातून झालेली विकास कामं असतील किंवा यावर्षी शिवसेनेचा प्रथमच आमदार निवडून आला, तुम्हाला काय वाटतं महाविकास आघाडीचं सरकार सगळं स मागास महाविकास आघाडीच्या जागा जास्त येतील किंवा महायुतीच्या जागा जास्त येतील?
आम आमच्याकडे न माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांचं काम चांगलं आहे आणि त्यांच्याच जागा जास्त येतील संगमनेर तालुक्यामध्ये आमच्या.
काय त्याच्या पाठीमागचं लॉजिक काय काय?
लॉजिक म्हणजे साहेबांनी आत्तापर्यंतचा चाळीस वर्षात पूर्व खूप विकास केला. नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सगळं सर्व नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका असा सुजलाम सुफलाम आहे का, तर कुणी बाहेरचा आला तर फिरून बाहेर पाहिला तर खरंच चा- स- योग्य आहे विकास.
आता जे बाळासाहेब थोरातांनी जे गावोगावी मुलांना नोकऱ्या लावण्यासाठी किंवा त्यांचं कुठेतरी आयुष्य कसं कुटुंबाला हातभार लागण्यासाठी त्यांच्या ज्या संस्था आहेत, बँका आहेत, साखर कारखाना आहे किंवा सोसायटी आहेत, मग बाकीच्या तत्सम ज्या ऑफिसेस आहेत, त्यामध्ये तुमच्या स्थानिकांना नोकऱ्या त्यांनी लावल्या का?
हो, आमच्या क- प्रत्येक गावातले पाच पन्नास पाच पन्नास लोक कामाला आहे तिथं. सौ शैक्षणिक संस्था आहे, दूध संघ आहे, शेतकी संघ आहे, सर्व संस्थांमध्ये आहे माणसं कामाला.
साहेबांचा पराभव जो झाला आता पाठीमागच्या विधानसभेला, ह्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय की त्यांचं काम कमी पडलंय किंवा त्यांना जाणून बुजून त्यांच्यावर टार्गेट किंवा त्यांना
जाणून बुजून टार्गेट केलेलं आहे. कारण हिंदू मुस्लिमचा वाद अ, उफाळला आणि त्याच्यामध्ये हा हिंदू कार्ड वापरलं गेलं.
हिंदू कार्ड वापरला गेला?
असं दाखवलं की थोर थोरात साहेब हे मुस्लिम लोकांच्या बाजूने आहे, तसे ते नाही आहे. त्यांनी समप्रमाणात ठेवलेलं आहे. म हिंदू समाज आणि मुस्लिम समाज दोन्ही पण सारखा ठेवलेला आहे.
ओके
त्याच्यामुळं एकोणावीसशे पंच्याऐंशी का सत्याऐंशीपासून संगमनेरमध्ये एकही दंगल झालेली नाही.
ओके ओके
त्याच्या आधी संगमनेर म्हणजे मालेगाव, मालेगाव नंतर संगमनेरचा नंबर लागत होता.
हां,
पण आतापर्यंत जसं जसं ते आ- हो सांभाळलं त्यांनी, स- सर्वजण सा सारखे धरले आणि हे के त्याच्यामुळं ही
त्यांनी ते सांभाळलं. अच्छा, तुम्हाला काय वाटतं की अजून ज्या निवडणुका आलेल्या आहेत आता, ह्याच्यामध्ये जे आमदार आहेत, सत्तेमधले आमदार आहेत, काय होऊ शकतं? कारण ज्या अर्थी साहेबांचं बी फार मोठं काम आहे, हे नवीन आमदार आहेत, त्यांच्या नवीन आमदाराच्या पाठीमा त्यांच्या माध्यमातून काय काम झालंय का?
अजून आम्हाला आमदारच माहिती नाही, पहिला मुद्दा. <laughs> हे फक्त फोटोत पाहतोय, अजून आमच्याकडे ते तसं त्यांचा काही हे नाही.
अच्छा,
हा, तेव्हा त्यांचं नाही, पण आम्हाला थोरात साहेब आमचे जवळजवळ प- भाग्यविधात्याचे तालुक्याचे.
तुम्हाला साहेबांना मेसेज द्यायचा असेल तर साहेबांना जे काय आता अं, पाठीमागच्या काळामध्ये घडलंय की परत त्यांना असं तुम्हाला वाटेल त्यांना
नाही, त्यांना काय त्यांना बरं का, त्यांना मॅसेज देण्या इतका मी काही हे नाही. ठीक आहे, ते करतात, ते व्यवस्थितच करतील आता इथून पुढे चांगलं काम करतील आणि थोडं झालेल्या चुकासुद्धा सुधारतील, असं एवढाच मेसेज.
ओके, अ, धन्यवाद अ, दादा. तुमचं नाव सांगा बरं.
बाबासाहेब बोरकर.
ओके, धन्यवाद. व्हेरी व्हेरी गुड, धन्यवाद. Thank you very much.